धर्मवीर सिनेमावरून nitesh rane यांनी uddhav thackeray यांच्यावर हल्लाबोल केला. आनंद दिघे मोठं होणं कुणाला आवडत नव्हतं असं nitesh rane यांनी म्हटलेलं आहे. तर पक्षांतर्गत विरोधकांना मारण्याची प्रवृत्ती कुणामध्ये असा सवाल देखील आता nitesh rane यांनी उपस्थित केलाय. धर्मवीर चित्रपट पाहताना ठाकरे का उठून गेले होते असा सवाल देखील nitesh rane यांनी उपस्थित केलेला आहे. समजदार को इशारा काफी है असं nitesh rane यांनी म्हणत ठाकरे यांना इशारा दिलेला आहे.
मी धर्मवीर 2 हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे. चित्रपट अजूनपर्यंत पाहिलेला नाही, पण लवकरच पाहणार आहे. पण जे काही सत्य आहे ते त्या धर्मवीर 2च्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीने घाणेरडं राजकारण uddhav thackeray आणि त्याची टोळी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती, त्याचं कुठे ना तरी वस्त्रहरण धर्मवीर 2 मध्ये झालेलं आहे असं मी ऐकतोय. चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता. म्हणजे आनंद दिघेंच्या पण काळामध्ये आनंद दिघे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं. म्हणजे राणेसाहेब, राजसाहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद दिघेंच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर संशयाची सुई येते, तर कधी ना कधीतरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना. आपल्या राजकीय पक्षांतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे? चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, म्हणून समजदारों को इशारा काफी है.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.